नमस्कार, तर आज आपण मैदा साखर न वापरता गव्हाचे पीठ आणि गुळापासून आणि तो देखील कढईमध्ये मऊ लुसलुशीत असा तोंडास टाकताच विरघळणारा केक करणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी आणि संध्याकाळी चहासोबत परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर ह्या ठिकाणी एका बाउलमध्ये मी 0.75 कप सुरीने चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा कप मी गरम पाणी टाकून घेत आहे. आता पाण्यामध्ये हा पूर्णपणे गूळ आपण मेल्ट करून घेऊयात. साहित्याचे प्रमाण घेण्यासाठी तुमच्याकडे मेजरमेंट कप नसतील तर तुम्ही घरातील एकाच वाटीने साहित्याचे प्रमाण घेऊ शकता. केक करण्यासाठी सर्वात प्रथम मी केक टीनला अशा प्रकारे तेल लावून घेणार आहे. समजा तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्याला तेल लावून त्याच्यावरती थोडासा मैदा डस्ट करून घेतला तरीही चालेल. मी घेतलेला केक टीन हा नॉनस्टिक असल्यामुळे मी फक्त केक टीनला तेलच लावून घेणार आहे. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये 1 कप मी चाळून घेतलेले गव्हाचे पीठ टाकून घेणार आहे. ज्या कपाने आपण गूळ घेतला त्याच कपाने मी 1 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये 1 TSP baking powder आणि हाफ TSP खाण्याचा सोडा टाकून घेणार आहे. पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकावा. आता त्यामध्ये सुरुवातीला आपण जे गुळाचे पाणी करून घेतलेले आहे ते चाळणीने गाळून त्यामध्ये टाकून घ्यावे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना हलक्या हाताने कट आणि फोल्ड ह्या मेथडने आपण हे सर्व जिन्नस अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गव्हाचा आणि त्याच्यामध्ये गुळाचा वापर केल्यामुळे एकदम पौष्टिक असा हा गव्हाचा केक तयार होतो. हलकंसं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 1/4 कप रिफाईंड तेल टाकूयात. तुम्ही ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीचा चौथा भाग रिफाईंड तेल टाकावे. आता तेल टाकून झाल्यानंतर ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटरमध्ये 1/4 कप रूम टेम्परेचरवरील दूध टाकून घेणार आहोत. जितके तुम्ही तेल घेतले तितकेच दूध घ्यावे. दूध घेताना फ्रीजमधील थंड किंवा गरम केलेले अजिबात दूध घेऊ नये. रूम टेम्परेचरवरील दुधाचा वापर करावा. आता दूध टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण कट आणि फोल्ड ह्या मेथडने हे मिश्रण अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे साहित्याचे प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतेही एक वाटी तुम्ही फिक्स करून घ्या. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी. यापेक्षा बॅटर जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. मी व्हिडिओत दाखवले त्याचप्रमाणे रिबीनसारखे हे बॅटर असायला हवं.
बॅटर तयार झाल्यानंतर लगेच ते केक टीनमध्ये ओतून घ्यावे. बॅटर तयार झाल्यानंतर जास्त वेळ गेला तर केक हा खाली बसला जातो, अजिबात तो फुगत नाही. केक टीनमध्ये बॅटर ओतून झाल्यानंतर अशा प्रकारे केक टीन मी टॅप करून घेणार आहे. आता त्यावरती थोडेसे तीळ भुरभुरून घेऊयात, त्यामुळे केक दिसायला देखील आणि चवीला देखील खूप सुंदर लागतो. तर आता आपण हा केक बेक करून घेऊयात. गॅसवरती मी कढईमध्ये रिंग ठेवून ही कढई 10 मिनटं मध्यम आचेवरती अशा प्रकारे गरम करून घेतलेली आहे. आता ह्या रिंगवरती आपण हा केक टीन ठेवून घेऊयात. तुमच्याकडे रिंग नसेल तर तुम्ही कोणतीही सपाट वाटी ठेवली तरीही चालेल. आता केक टीन ठेवल्यानंतर त्यावरती मी परात ठेवून घेते. सुरुवातीला मोठ्या आचेवरती हा केक 10 मिनटं बेक करून घ्यावा आणि त्यानंतर 20 मिनटं गॅसची आच मंद करून आपण हा केक बेक करून घेणार आहोत. जवळपास आपण 30 मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी 30 मिनटं झालेली आहेत आणि केक देखील आपला किती सुंदर असा बेक झालेला दिसत आहे पहा. तुम्हाला 30 मिनिटांपेक्षा जरा जास्त वेळ देखील लागू शकतो. तर आता आपण हा केक टीन कढईमधून बाहेर काढून घेऊन पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात कट करू नये. वरती तीळ टाकल्यामुळे दिसायला पहा किती सुंदर असा इथे केक दिसत आहे. तर चला आपण हा इथे केक टीन आता काढून घेतलेला आहे. आता हा केक पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. केक थंड होताना त्यावरती आपण कॉटनचा कपडा हलकासा ओलसर करून ठेवून घेणार आहोत. कॉटनचा कपडा ओलसर करून टाकल्यामुळे केक अजिबात कडक होत नाही, छान मऊ लुसलुशीत असा वर राहतो. जवळपास पूर्णपणे केक थंड होण्यासाठी 35 ते 40 मिनिटे लागतात. तर ह्या ठिकाणी पूर्णपणे केक हा थंड झालेला आहे. तर आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. केक टीनला तेल लावल्यामुळे अलगद असा केक निघाला जातो. तर ह्या ठिकाणी मी एका प्लेटमध्ये आता हा केक काढून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी पहा अलगद असा केक टीनमधून केक निघालेला आहे. दिसायला पहा किती सुंदर असा दिसत आहे आणि कलर पहा किती सुंदर आलेला आहे. केक बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं ना. तर आता आपण हा केक अशा प्रकारे सुरीने कट करून घेणार आहोत. सुपर स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा आणि किती पहा जाळी सुंदर अशी केकला आलेली आहे.
तुम्ही हा केक OTGमध्ये करणार असाल तर 10 मिनटं OTG free heat करून 180 डिग्रीवरती 25 ते 30 मिनटं हा केक बेक करून घ्यावा. अजिबात हा केक ड्राय देखील होत नाही, छान मऊ लुसलुशीत असा होतो आणि खाताना घास देखील लागत नाही. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल किती जाळीदार असा आपला हा गव्हाच्यापिठाचाकेक तयार झालेला आहे. संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही देखील अशाच प्रकारे गव्हाच्या पिठाचा आणि गुळाचाकेक करून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अशाच प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या केकच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जरूर पहा. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.